नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चोपडा येथे तापी सूतगिरणी जवळ आज एसटीचा अपघात. चोपडाहून नाशिक येथे जात होती. खड्यात चाक गेल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती. किरकोळ प्रवासी जखमी झाल्याची माहिती. जखमींना चोपडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकवीस बेचाळीस ही बस चोपडा आगाराची होती. जळगाव जिल्हा ब्युरो दिनेश पाटील ची रिपोर्ट.
खाना भी नहीं खावा. वाईट ड्रायव्हरला फोन आला. बोला मोठं.
कॅमेरा बंद झाला, डायरेक्ट पडत गेलो मी.
देख अभी आई.
हे क्या हे आई ना.
देख आई देख.
अरे बाप रे बाप रे.
बघ त्या मागे पडतोय तो. हा उठून आता इथं उडी मारली त्याने, पळत पळत आला.
हो हो हो, देखाव देखाव.
एक मिनिट हा. एक मिनिट एक मिनिट. हम्म हो हो बेकार काम आहे ते. बरं अंगी अशी घुसली ती. बरं इथं घुसली नाही ती इलेक्ट्रिक याच्यामध्ये. नाही एक पण वाचलं ना सर. हो देवनी वाचाडा खरा महादेव मंदिर आहे ना. देवनी वाचाडा खरा. तिकडे हो, उधर जाओ, उधर जाओ. तिकडे हो थोडा. हो भैया एक मिनिट एक मिनिट ताई.
चला नवी गाडी ती गाडी मग बरं नाव तुम्ही आता नका राहते.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews twenty-eight Marathi subscribe करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.